बातमी कल्याणमधून आहे. कल्याणमधील वालधुनी नदीकिनारी योगीधाम परिसरात जोरदार पावसामुळे इमारतींच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. नदीबाबत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली जात नसल्यानं ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नेमकी काय स्थिती आहे, स्थानिक नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी. अमजद आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. अमजद, सध्या नागरिकांशी बातचीत केल्यानंतर नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि आता ही जी नदीबाबत उपाययोजना केल्या जात नाहीत अशी एक तक्रार आहे या कल्याणमधल्या वालधुनी परिसरात, वालधुनी नदीच्या परिसरात राहणाऱ्या योगीधाम परिसरातल्या लोकांची, काय लोकांचं म्हणणं आहे आणि प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
सर, 2 दिवसापासून कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. मात्र आज उल्हास नदी, काळू नदी आणि वालधुनी नदी तसेच कल्याण खाडीत धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्याचा फटका नागरिकांना बसला आहे. वालधुनी नदी देखील धोक्याची पातळी ओलांडल्याने जे आजूबाजूच्या परिसर आहे, नदीकाठी जे परिसर आहे त्या परिसरात पाणी साचले आहे आणि त्याचा जास्त फटका योगीधाम परिसराला बसला आहे आणि वालधुनी परिसराला बसला आहे. योगीधाम परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी आहे आणि स्थानिक जे नागरिक आहेत त्यांचे स्पष्ट म्हणणं आहे की गेल्या 2 ते 3 वर्षापासून जे नागरिक आहे प्रशासनाला पाठपुरावा करत आहे, ते या संदर्भात अनेक आंदोलन देखील झाली आहे, परंतु नदी संदर्भात कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली जात नाहीये. नदीमधला जे गाळ आहे ते काढला जात नाहीये आणि आजूबाजूचा जो परिसर स्वच्छ केला पाहिजे तो सुद्धा केला जात नाहीये. त्यामुळे याचा फटका नागरिकांना बसतोय आणि गेल्या 3 वर्षापासून जेव्हा कधी मुसळधार पाऊस होतो आणि नदीत पाणी ची पातळी वाढते, आजूबाजूचा जे परिसर आहे योगीधाम परिसराच्या लोकांना याचा फटका बसतो आणि आज देखील त्याचा प्रकार झाला आहे. कमरेपर्यंत पाणी लोकांच्या घरात आहे, लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वारंवार महापालिका किंवा जे प्रदूषण मंडळ विभाग आणि जे प्रशासन संबंधी जेवढे प्रशासन यंत्रणा आहे त्यांच्याकडे लोक तक्रार करतात, मात्र या तक्रारी दुर्लक्ष केला जात आहे आणि त्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो.
अगदी अमजद, आपण बघतोय की नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. नागरिक वारंवार तक्रारी करतात, तक्रारीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यामुळे पावसाळ्यात अशी परिस्थिती उद्भवते असा नागरिकांचा आरोप आहे. धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल.